Good morning. आणि गुड मॉर्निंग म्हणायचं ॲक्च्युली अकरा वाजलेत, वाटत पण नाही आहे अकरा वाजल्यागत. आणि सेलममध्ये सध्या कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की तमिळनाडूमध्ये पूर आलेला आहे आणि इथं मुलांना शाळेला सुट्ट्या दिल्यात, त्यामुळं काय माझं तर दिवसभर काम चालूच असतं, हे बनव ते बनव. ते आयांश आणि मी काय करतोय, शेंगा नीट करतोय आणि आयांश हेल्प करायला लागलाय मम्माला ना बाबू. आयुषू माझा गुड बॉय आहे. आयुषूला मम्मा काय म्हणते? माझा राजकुमार. वाव, हे आमचं खेळत खेळत असं चालू आहे, त्याच्यात नाही ह्याच्यात भरून घ्यायचं. मुलांना इकडं सरकारने शाळेला सुट्ट्या दिलेल्या आहेत सलग तीन दिवस. सकाळ सकाळी थोडा वेळ जर पाऊस थांबला तरी पण दुपार कंटिन्युअस तीन दिवस तर पाऊस चालूच होता. त्यानंतर जरा पाऊस थांबायचा आणि संध्याकाळी तो चालू व्हायचा. त्याने पुराची भीषण असं संकट झालेलं आहे. मी इथं छोट्या छोट्या क्लिप्स पण टाकलेल्या आहेत पूर आलेल्या, तुम्ही पाहू शकता. पण सुट्ट्या असल्यामुळं मुलं घरीच आहेत, त्यामुळं सारखं चपाती नको, भाजी नको, काहीतरी वेगळं दे वेगळं दे चालू होतं. म्हणून मी आज अंडा राईस बनवते. सततच्या पावसामुळे मुलांना कुठं खेळायला जाता येत नाही, घराच्या खाली जरासुद्धा जाता येत नाही आहे, त्यामुळं घरात बसून बसून बोर होतं आहे. त्यामुळं काहीतरी सारखं खायचं सुटायला लागलं, हे बनवा ते बनवा. आणि तेलकट काय खाऊ दे खाऊ देऊ शकत नाही, का तर आजारी पडतील, कारण इकडं थंडी कधी पडत नाही, अशी थंडी पण चालू आहे आणि पाऊस पण चालू आहे. मग म्हटलं अंडा राईस करूया. इकडं भात शिजवून घेतला आहे. इकडं बेसिक मसाले मी मस्त तेलात मोहरी जिऱ्याची फोडणी देऊन कांदा पिंक होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यात बेसिक मसाले हळद, रेड चिली पावडर आणि चिकन मसाला टाकून मस्तपैकी भाजून घेतलं. आणि जास्त तिखट पण नको आहे, मीडियमच त्यांना खायचं होतं, त्यामुळे झटपट असा माझा अंडा राईस तयार आहे आणि खूप छान पण लागतो. तुम्हीही ट्राय करा मुलांसाठी. आणि भाजी वगैरे दुसरी करायची काही गरज नाही, कारण आमच्यासाठी तर भाज्या होत्या, मुलांसाठी मी स्पेशल केला होता, का तर त्यांना ते भाज्या आणि चपाती खायचं नव्हतं म्हणून. आम्हाला मोकळा भात अजिबात आवडत नाही, त्यामुळं मी मुलांसाठी मऊ भात शिजवून घेतला आहे आणि त्यातच बनवते अंडा राईस, का तर त्यांना म्हणजे भाजी वगैरे दुसरं काहीतरी सारखं खायचं खायचं करत होते. आणि इकडे तयार आहे आमचा अंडा राईस. बघू शकता तुम्ही.
लागतो रे अंडा राईस.
आयशू एक नंबर. सततच्या पावसामुळे मुलांना जरासुद्धा बाहेर जाता येत नाही, त्यामुळे त्यांना जास्त बोर होतोय. आता ते दुपारचे दिवसभर झोपले नाहीत, इतकी मस्ती केली आहे, खूप जास्त खेळलेत आणि आता त्याचे पाय दुखायला लागले, झोप यायला लागली पाच सहा वाजताच त्याला. म्हणून मम्मा दीदी माझं पाय दाबून दे दाबून दे चालू आहे आणि आर्या त्याची पाय वगैरे दाबून द्यायला लागली.
ऐकत करते.
आता काय सुट्ट्या म्हटल्यावर मुलांचं एकदम निवांत उठणं असतं, त्यामुळं काय उठल्या उठल्या त्यांची त्यांची ड्युटी आहे दररोजची, चटई त्यांनीच गोळा करायची. आणि झालं चहा नाश्ता वगैरे झालं. आणि इकडे बघा आर्याचं काय चालू आहे. आर्याला ना ड्रॉइंग वगैरे करायला खूप आवडतं, बसेल त्यावेळी ती फक्त ड्रॉइंग बुकच घेऊन बसत असते. आणि इकडे बघा मी तिच्या हातावरती छोटी मेहंदी काढलेली, सेम टू सेम तिच्या लक्षात होती, तिनं ती बघून करेक्ट काढली.
नाही, दुसरी रांग.
हातावरती मम्माने मेहंदी काढलेली ती बघून डिझाईन काढले, चांगली आहे की. आणि हे बघू शकता कंटिन्युअस असंच वातावरण आहे. जरा पाऊस थांबला की असं वाटतं काहीतरी काही बाहेरचं काही तर काम करूया, पण असं काही नाही, कुठे जाता येत नाही, सगळे रस्ते बंद आहेत, शॉप बंद आहेत. आणि हे जे दिसते ना याला नदी म्हणतात, म्हणजे पहिल्या पूर्वी काळी ही सेलमधली नदी होती, पण हा सध्या आता ही गटर आहे, गटर एवढी मोठंच गटर आहे, पूर्ण पाणी त्याच्यावरून चाललंय. लोकांच्या घरात हे या नद याला गटरलाच नदी म्हणतात इथं, या नदीचं पाणी सगळ्या लोकांच्या घरात गेले, इतकी वाईट परिस्थिती झालेली.
आणि हे आमच्या इथं जवळचंच आहे नदी ही. आणि बघू शकता किती भयानक असं झालंय आणि खूप मोठी पूर्ण शहराच्या मध्यवर्ती भागातून गेलेली नदी आहे, त्यामुळे लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे सगळं याचं. इतकी वाईट परिस्थिती झाली. आणि ह्या गल्ल्या बघू शकता, इतक्या छोट्या छोट्या रुंद गल्ल्या आहेत आणि सगळं पाणी त्या गल्लीमध्ये पण तसंच झाले. आणि साऊथ इंडियन काही काही घरं असं आत आहे, काही वरती आहेत, तुम्ही बघू शकता इथं दिसते साऊथ इंडियन घर कशी आहेत. सगळ्यांच्या घरात पाणी जाऊन इतकी विचित्र अवस्था झाली आहे. जे व्हिडिओ आहेत ते सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आलेले जवळपासच्या एरियातले, तेच मी इथं पोस्ट करते.
ग्रीन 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 आता पिंक.
सुट्ट्या म्हटल्यानंतर खेळासोबत अभ्यासही हवा. तर आयांश प्रीस्कूलमध्ये आहे आणि प्रीस्कूल गेम मी असे घरात पण घेत असते, आर्याला पण शिकवायचे, आयांशला पण शिकवते. आता मी इकडं त्याला कर कलर ओळखायला शिकवते. त्याला किती पण शिकवा तो मुद्दाम ऐकत नाही, काहीतरी करतो, म्हणून मी असं खेळाद्वारे शिकवायचा प्रयत्न करत असते. आणि खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटीज घेते जेणेकरून त्याच्या लक्षात राहतात गोष्टी. तर हा माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.